स्त्रियांचे स्वाभाविक दोष. अनृतम साहसम माया मूर्खत्वमतिलोभिता अशौचत्वम निर्दयत्वम स्त्रीणाम दोषाः स्वाभावजा. एक. येथे आचार्य चाणक्य स्त्रियांच्या स्वभावाचे वर्णन करताना म्हणतात की खोटे बोलणे, साहस, छलकपट, मूर्खता, अतिलोभ, अपवित्रता व निर्भयता हे स्त्रीचे स्वाभाविक दोष आहेत. ही प्रवृत्ती स्त्रीमध्ये जन्मताच असते. त्या आपल्या दुसाहसामध्ये कोणतेही असे कार्य करू शकतात की ज्याच्यावर विश्वास बसत नाही. आचार्य चाणक्यांनी येथे स्त्रीच्या स्वभावाचे वर्णन केले आहे आणि ते मानतात की सृष्टीच्या रचनेत स्त्रीचे योगदान मोलाचे आहे. पण जेव्हा स्वभावाचा प्रश्न येतो तेव्हा तेथे हे दोष सुद्धा पाहिले जातात. याचा अर्थ हा नाही की दारम किमेकम नरकस्य नारी, म्हणजेच नरकाला असलेल्या एकमेव दाराच्या रूपाने स्त्रीचा उल्लेख केला आहे. तुळसीदासांनी म्हटले आहे की नारी स्वभाव सत्य कवी कहही अवगुण आठ सदा उर्रही. या आठ अवगुणात याच श्लोकात असलेल्या नावांचा अनुवाद केला आहे. त्याचबरोबर सामान्य नियमांना विशेष नियम प्रभावित करतात, कारण स्त्री माया, दया, क्षमा इत्यादींचे एकमेव स्थान आहे. हिच्याशिवाय सृष्टी अपूर्ण आहे. म्हणून सीता, राधा, जिजाबाई, लक्ष्मीबाई यांच्यामधील अवगुण शोधणे म्हणजे आपला अविचारीपणा आहे. या तर स्त्रियांच्या आदर्श आहेत आणि आचार्य चाणक्याने स्त्रीच्या ज्या दोषांची वर चर्चा केली आहे ते स्वाभाविक आहेत. सर्वच स्त्रियांमध्ये हे दोष असणे आवश्यक नाही.
जीवनातील सुख भाग्यवंताला मिळते. भोज्यम भोजन शक्तिश्च रतिशक्तितर वरांगना विभवो दानशक्तिश्च नाल्पस्य तपसः फलम. दोन. येथे आचार्य चाणक्य सांगतात की भोजनालायक पदार्थ, भोजनशक्ती, रतिशक्ती, सुंदर स्त्री, वैभव आणि दानशक्ती ही सर्व सुख कमी अल्प तपस्येची फलं नसतात. अर्थातच खाण्यापिण्याचे सुग्रास पदार्थ मिळावेत आणि जीवनाच्या शेवटपर्यंत खाण्याची, पचविण्याची क्षमता राहावी, स्त्री संभोगाची इच्छा कायम असावी, सुंदर स्त्री भेटावी, धनदौलत असावी व दान करण्याची सवय असावी, ही सगळी सुख एखाद्याच भाग्यवंताला मिळतात. पूर्वजन्मीच्या पुण्याईमुळेच असे सौभाग्य लाभते. हे नेहमी पाहण्यात येते की ज्या माणसांजवळ खाण्यापिण्याची काही कमी नाही त्यांच्यापाशी ते खाऊन पचन करण्याची शक्ती नसते. यालाच म्हणतो की जिथे दात आहेत तिथे चणे नाहीत आणि जिथे चणे आहेत तिथे दात नाहीत. अर्थात अत्यंत श्रीमंत व्यक्तीसुद्धा अशा आजारांनी ग्रस्त असतात की त्यांना साधे पदार्थसुद्धा पचत नाहीत. पण ज्या व्यक्ती धुष्टपुष्ट आहेत, दणकट आहेत, ज्यांची पचनशक्ती चांगली आहे, त्यांच्याजवळ खाण्यासाठी काही नसते. याच प्रकारे अनेक लोकांजवळ धनदौलत आहे, वैभवात कमतरता नाही, पण या त्यांच्यामध्ये उपभोग घेण्याची व दानधर्माची वृत्ती नसते. ज्या लोकांजवळ ह्या गोष्टी असतात तशांना आचार्य चाणक्य पूर्वजन्माच्या तपस्येचे फळ मानतात. त्यांचे म्हणणे आहे की खाण्यापिण्याच्या वस्तूबरोबरच त्या पचविण्याची शक्ती, सुंदर स्त्रीसोबत संभोगाची शक्ती आणि संपत्तीचा सदुपयोग आणि दानधर्माची वृत्ती ज्या व्यक्तीमध्ये असते ते अत्यंत भाग्यशाली असतात. याला पूर्वजन्मीचे पुण्यच मानावे. जीवन सुखातच स्वर्ग आहे. यस्य पुत्रो वशीभूतो भार्या छंदानुगामिनी विभवे यस्य संतुष्टिः तस्य स्वर्गः इहैव हि. तीन. आचार्य चाणक्याचे सांगणे आहे की ज्याचा पुत्र अंकित आहे, पत्नी वेद मार्गानुसार वागते आणि जो आपल्या वैभवामुळे संतुष्ट आहे त्याच्यासाठी येथे स्वर्ग आहे. अर्थ असा की ज्या मनुष्याचा पुत्र आज्ञाधारक आहे, सर्व आज्ञा मानतो, पत्नी धार्मिक व चांगल्या चलनाची असते, सद्गृहिणी असते आणि जो आपल्याजवळ जेवढी संपत्ती आहे त्यात आनंदी राहतो, संतोष मानतो, अशा व्यक्तीला याच संसारात स्वर्गात सुख प्राप्त होते. त्याच्यासाठी पृथ्वीवरच स्वर्ग असतो. कारण पुत्राचे आज्ञाधारक असणे, स्त्रीचे पतिव्रता असणे आणि व्यक्तीचे संपत्तीविषयी लालसा न ठेवणे किंवा मनाचे समाधान करण्यातच स्वर्गात मिळणाऱ्या सुखाचे समाधान आहे. असं मानतात की अनंत शुभ व पुण्यकार्यामुळे स्वर्ग प्राप्त होतो. याच प्रकारे या जगात हे तीन सुख मनुष्याला पुण्यकर्माचे फळरूपात मिळतात. ज्या व्यक्तीला हे तीन सुख प्राप्त होतात त्याला फार भाग्यशाली समजावे. सार्थकतेतच संबंधाचे सुख. ते पुत्रा ये पितुर्भक्ताः सह पिता यस्तु पोषकः तन्मित्रम यत्र विश्वासः सा भार्या या निवृत्तीः. चार. आचार्य चाणक्य म्हणतात की पुत्र तोच जो पितृभक्त आहे, पिता तोच जो पोषणकर्ता आहे, मित्र तो जो विश्वासपात्र आहे. जी मन प्रसन्न करते तीच पत्नी. म्हणजे वडिलांची आज्ञापालन करणारा, सेवा करणाराच पुत्र म्हटला जातो. आपल्या संततीचे योग्य पालनपोषण करणारा, त्यांना योग्य शिक्षण देऊन चांगला घडविणारा मनुष्यच खऱ्या अर्थाने पिता असतो. ज्याच्यावर विश्वास आहे, जो विश्वासघात करणार नाही, तोच खरा मित्र असतो. पतीला दुःखी न करणारी, नेहमी त्याच्या सुखाकडे लक्ष देणारीच पत्नी समजली जाते. अर्थ असा की या जगात अनेक प्रकारचे संबंध आहेत, पण निकटच्या संबंधाच्या रूपात वडील, मुलगा, आई आणि पत्नीच समजले जातात. त्यामुळे सांगता येईल की संतती तीच जी आई वडिलांची सेवा करते नाही तर ती व्यर्थ आहे. याच प्रकारे आपली संतती व आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करणारी व्यक्तीच वडील मानल्या जातात आणि मित्रसुद्धा अशा व्यक्तीला मानले जाते ज्याच्यावर कधीच कोणत्याही प्रकारे अविश्वास दाखविता येत नाही. जी नेहमी विश्वासू आहे, आपल्या सदाचरणाने पतीला सुख देते, तीच खऱ्या अर्थाने पत्नी होय. याचा अर्थ असा की नाव आणि संबंध निमित्ताने एकमेकाशी जोडून राहण्यात काही अर्थ नाही. संबंधांची वास्तविकता तोपर्यंत आहे जोपर्यंत सगळे आपल्या कर्तव्याचे पालन करून एक दुसऱ्याला सुखी करण्याचे प्रयत्न करतील आणि संबंधांची वास्तविकतेचे नेहमी पालन करतील. कपटी मित्राचा त्याग करा. परीक्षे कार्यहंतारम प्रत्यक्षे प्रियवादिनम वर्जयेत तादृशम मित्र विषकुंभम पयोमुखम. पाच. आचार्य चाणक्य सांगतात की पाठीमागून कामात विघ्न आणणारे व समोर गोड बोलवारे मित्र तोंडावर विष ठेवलेल्या विषाच्या घागरीसारखे त्यागावेत. अर्थ असा आहे की विषाने भरलेल्या घागरीवर जर थोडेही दूध टाकले तरीही ती विषाचीच घागर समजली जाते. या प्रकारे तोंडावर गोड गोड बोलणारा व पाठीमागून काम बिघडवणारा मित्र या विषाच्या घागरीसारखा असतो. विषाच्या घागरीला कोणतीही व्यक्ती स्वीकारित नाही, त्यासाठी अशा मित्रांचा त्याग करणेच योग्य आहे. सत्य तर हे आहे की अशा व्यक्तीला मित्र समजताच येणार नाही, त्यांना शत्रूच समजले पाहिजे. न विश्वसेत कुमित्रे च मित्रे चापी न विश्वसेत कदाचित कुपितम मित्रम सर्वम गुह्यम प्रकाशयेत. सहा. आचार्य चाणक्य म्हणतात की वाईट मित्रांचा विश्वास करू नये आणि मित्रावरही विश्वास ठेवू नये. रुष्ट झालेला मित्र आपली गुह्य सर्वांना सांगू शकतो. अर्थ हा आहे की दुष्ट चहाडखोर मित्राचा चुकूनही भरवसा करू नये. तो अगदी लंगोटी यार असला तरी त्याला आपले रहस्य सांगू नये. शक्यता असते की तो आपल्यावर नाराज झाला तर आपला रहस्य भेद करू शकतो. याचा आपल्याला पछतावा होऊ शकतो, कारण आपले रहस्य जाणून घेऊन तो मित्र स्वतःच आपल्या गुप्त बाबी उघड्या करण्याची धमकी देऊन आपल्याला अनिष्ट काम करण्यासाठी विवश करू शकतो. म्हणून आचार्य चाणक्याला खात्री आहे की ज्याला आपण उत्तम मित्र मानतो त्याला सुद्धा आपली गुह्य सांगू नयेत. काही गोष्टी गुप्त ठेवणे आवश्यक आहेत. मनातील भावना गुप्तच ठेवा. मनसा चिंतितम कार्यम वाचा नैव प्रकाशयेत मंत्रेन रक्षयेत गूढम कार्य चापी नियोजयेत. सात.
आचार्य चाणक्याचे सांगणे आहे की मनी कल्पना केलेले काम तोंडाने सांगू नयेत, मंत्र्यासारखे गुप्त होऊन त्याचे रक्षण करावे, गुप्त ठेवूनच ते काम करावे. अर्थ असा आहे की मनात जे काम करण्याचा विचार आहे ते मनातच ठेवा, कोणालाही सांगू नये. मंत्र्याप्रमाणे गुप्त ठेवून चुपचाप काम सुरू करावे. जेव्हा काम चालू आहे तेव्हाही त्याची दवंडी देऊ नये. जाहिरात करून काम झाले नाही तर हसे मात्र होईल. एखादा शत्रू काम बिघाडू शकतो. काम पूर्ण झाल्यानंतर सर्वांनाच माहीत होते. कारण मनोविज्ञानाचा नियम आहे की आपण ज्या कामासाठी जास्त चिंतन मनन कराल आणि चुपचाप त्याचे कार्यरूपात परिवर्तन कराल त्यात यश प्राप्त करण्याची संधी निश्चित मिळेल. यासाठी आचार्याचे सांगणे आहे की मनात योजलेली गोष्ट किंवा काम योजना कार्यांच्या रूपात आणण्यापूर्वी प्रकट करू नये, यातच सभ्यजनांची भलाई आहे. परस्वाधीनता. कष्टम च खलु मूर्खत्वं च कष्टम च खलु यौवनम कष्टात कष्टतरम चैव परगेहे निवासनम. आठ. आचार्याचे सांगणे आहे की मूर्खपणा हे दुःख आहे, तारुण्यसुद्धा दुःख आहे, परंतु दुसऱ्याच्या घरी राहणे हे दुःखाचे सुद्धा दुःख आहे. वास्तविक मूर्खपणा हेच दुःख आहे आणि तारुण्यसुद्धा व्यक्तीला दुःखी करते. इच्छा पूर्ण झाल्या नाहीत तरी दुःख आणि एखादे बरे वाईट काम झाले तरी दुःख. या दुःखापेक्षा मोठं दुःख म्हणजे परक्या घरात राहण्याचे दुःख. परक्या घरी माणूस ना तर स्वाभिमानाने राहू शकतो ना तर आपल्या इच्छेने काही काम करू शकतो. कारण मूर्ख व्यक्तीला इष्ट अनिष्टाचे ज्ञान नसल्यामुळे नेहमी दुःख सहन करावे लागते. यामुळे मूर्ख असणे हाच एक मोठा शाप आहे असं म्हणतात. कोणती गोष्ट इष्ट आहे आणि कोणती अनिष्ट आहे हे जाणणे जीवनासाठी आवश्यक असते. या तऱ्हेने तारुण्य वाईटांचा पाया आहे असे म्हटले गेले आहे की तारुण्य अंध आणि वेडे असते. तारुण्यात व्यक्ती कामाच्या आवेगात बुद्धी घालवून बसतो. त्याला स्वतःच्या शक्तीचा गर्व होतो. त्याच्यामध्ये एवढा अहंपणा येतो की तो स्वतःपेक्षा दुसऱ्याला कमी लेखतो. तारुण्य मनुष्याला फक्त विवेकशून्यच नाही तर निर्लज्ज बनविते, ज्यामुळे मनुष्याला अनेक दुःख भोगावे लागतात. अशामध्ये व्यक्तीला जर दुसऱ्याच्या घरात राहावे लागले तर त्याला दुसऱ्याच्या दया किवेमुळे त्याच्या घरातील रीतीचे पालन करूनच राहावे लागेल. या तऱ्हेने तो स्वतःचे स्वातंत्र्य हरवून बसतो. त्यामुळेच म्हणतात, पराधीन सपनेहू सुख नाही. यासाठीच यावर विचार करणे आवश्यक आहे. साधू पुरुष शैले शैलन माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे साधवो हि सर्वत्र चंदनम व वने बने. नऊ. आचार्य चाणक्याने म्हटले आहे की न प्रत्येक पर्वतावर मोतीमाणिक प्राप्त होतात, न प्रत्येक हत्तीच्या मस्तकापासून मोती प्राप्त होत नाही. विश्वामध्ये माणसांची कमी नसून सुद्धा साधू पुरुष सर्व ठिकाणी भेटत नाहीत. याच पद्धतीने सर्वच जंगलात चंदनवृक्ष उपलब्ध होत नाहीत. येथे असे अभिप्रेत आहे की बऱ्याच पर्वतावर मोती माणिक प्राप्त होतात, पण सर्वच पर्वतावर नसतात.
असं मानतात की काही हत्ती असे असतात की ज्यांच्या मस्तकात मोती असतो, परंतु असं सर्वच हत्तींबाबतीत नसतं. या पद्धतीप्रमाणे सृष्टीतील पर्वत आणि जंगलांची संख्या कमी नाही, पण सर्वच वनामध्ये चंदन प्राप्त होत नाही. तसेच सर्वच स्थानी साधू पुरुष दिसत नाहीत. साधू शब्द आचार्य चाणक्याला येथे सज्जन असा अभिप्रेत आहे. अशी व्यक्ती जी दुसऱ्यांचे विस्कळीत काम करते, जी स्वतःच्या मनाला निवृत्तीकडे प्रकृत करते व निस्वार्थ भावनेने समाज कल्याणाची इच्छा करते. साधू याचा अर्थ फक्त भगवे वस्त्र धारण करणारा बनावट साधू व्यक्तीच नाही. येथे याचा संदर्भ आदर्श समाजसेवी व्यक्तीचा आहे. पण अशी आदर्श माणसं सर्व जागी कोठे भेटतात? ते तर दुर्मिळच असतात. जेथे असतील तेथे त्यांचा योग्य आदर सत्कार केला पाहिजे. पुत्रासाठी कर्तव्य. पुनश्च विविधैः शीलैर् नियोज्या सततं बुधैः नीतिज्ञा शीलसंपन्ना भवन्ति कुलपूजिताः. दहा. आचार्य चाणक्य येथे पुत्राच्या संबंधात उपदेश करताना म्हणतात की बुद्धिमान लोकांचे कर्तव्य आहे की मुलाला नेहमी अनेक प्रकारे सदाचाराचे शिक्षण द्यावे. नीतिपरण सदाचारी पुत्राचीच कुळात पूजा होते. अर्थात वडिलांचे सर्वात मोठे कर्तव्य आहे की मुलाला चांगले शिक्षण द्यावे. शिक्षण फक्त शाळेतच नसते. सदाचरणाचे, व्यवहाराचे शिक्षण देणे पित्याचे परम कर्तव्य आहे. चांगल्या आचरणाचे पुत्र आपल्या कुळाचे नाव उज्ज्वल करतात. नीतिमंत आणि शीलसंपन्न मुलवाच कुळात मान मिळवतो. नेते सांगतात, आजचे तरुणच उद्याचे नागरिक आहेत, तेच देशाचे भविष्य आहेत, तर त्यांचे योग्य भविष्य घडविण्याच्या दिशेने योग्य पाऊल उचलणे आई वडील समाजाचे कर्तव्य आहे. माता शत्रुः पिता वैरी येन बालो न पाठितः न शोभते सभामध्ये हंसमध्ये वको यथा. अकरा. येथे आचार्य चाणक्य संततीच्या शिक्षणाविषयी आई-वडिलांच्या कर्तव्याचा उपदेश करताना सांगतात की मुलांना न शिकविणारी आई शत्रू व वडील वैर्यासमान असतात. अशिक्षित व्यक्ती सुशिक्षित लोकांमध्ये हंसांमध्ये कावळ्याप्रमाणे शोभत नाही. अभिप्रेत असे आहे की जी स्थिती हंसामध्ये आल्यानंतर कावळ्याची होते, अगदी तशीच स्थिती शिकल्या सवरल्या लोकांमध्ये आल्यानंतर अशिक्षित व्यक्तीची होते. यासाठी मुलांना शिक्षण न देणाऱ्या आई-वडिलांना शत्रू समजावे. यासंबंधी आचार्य चाणक्य मानतात की संपत्तीच नाही तर शिक्षण सुद्धा मनुष्याला आदरणीय करते आणि शिक्षण नसलेली व्यक्ती बिनशेपटाच्या शिंगवाल्या पशुसमान असते. लालनाद बहवो दोषाः ताडनाद बहवो गुणाः तस्मात् पुत्रं च शिष्यं च ताडयेन्न तु लालयेत. बारा.
आचार्य चाणक्य बालकाच्या लालन पालन, लाड कौतुक, प्रेमाच्या संदर्भात त्याचे प्रमाण आणि तत्वाविषयी उपदेश करताना सांगतात की अधिक लाडामुळे अनेक दोष व शिक्षा केल्याले गुण निर्माण होतात. यासाठी मुलगा आणि शिष्याला लाडाची नाही, शिक्षेची गरज असते. येथे असे अभिप्रेत आहे की अधिक लाड कौतुक केले तर मुले बिघडतात, त्यांच्याबरोबर कठोर वागले तर त्यांच्यामध्ये सुधारणा होते. यासाठी मुले आणि शिष्य यांचे अधिक लाड करू नयेत, त्यांच्याशी कठोर पद्धतीनेच वागले पाहिजे. यासाठी चाणक्याचा सल्ला आहे की आई वडील अथवा गुरुने आपला पुत्र या शिष्य यांच्या या गोष्टीकडे लक्ष ठेवले पाहिजे की त्यांना कोणतीही वाईट सवय लागू नये. यापासून वाचविण्यासाठी त्यांना शिक्षा करणे आवश्यक आहे, तर मुलगा गुणाकडे आकर्षित होईल आणि दोष अंगीकारण्यापासून दूर राहील. स्वाध्याय. श्लोकेन वा तदर्धेन तदर्धाक्षरेण वा अबंध्यम दिवसम कुर्यात दानाध्ययन कर्मभिः. तेरा. आचार्य अभ्यासाच्या महत्त्वाचे प्रतिपादन करताना म्हणतात, मनुष्याने एका श्लोकाचे किंवा त्याचा अर्धा किंवा पाव श्लोक किंवा एखाद्या तरी शब्दाचा खरा अभ्यास करावा. मनन, अध्ययन, दान आदी कार्य करून दिवसाचे सार्थक करावे. येथे असे अभिप्रेत आहे की कमीत कमी जेवढे शक्य होईल तेवढे मनुष्याने आपल्या कल्याणासाठी मनन करणे आवश्यक आहे. मनन करणे, अध्ययन करणे आणि लोकांना मदत करणे हे मानवी जीवनातील अनिवार्य कर्तव्य आहे. हे केल्यानेच जीवनाचे सार्थक होते, कारण मानव जीवन अमूल्य आहे. त्याचा एक एक दिवस, एक एक क्षण अमूल्य आहे. तो सफल करण्यासाठी स्वाध्याय, चिंतन, मनन आणि दान इत्यादी सत्कर्म करीत राहावे. हाच जीवनाचा नियम केला तर तो सर्वोत्तम आहे. आसक्ती विष आहे. कांतावियोग स्वजनापमानो ऋणस्य शेषः कुनृपस्य सेवा दरिद्रभावो विषया सभाच विनाग्निमेते प्रदहंती कामयी. चौदा. आचार्य जीवनातील त्याज्य स्थितींचा विचार करताना व्यक्तीला उपदेश करतात, म्हणतात की पत्नीचा वियोग, स्वजनाकरून अपमान होणे, कर्ज न फेडता येणे, दुष्ट राजाची सेवा, दारिद्र्य आणि धूर्त लोकांची सभा या गोष्टी विना अग्नी शरीराला जाळून टाकतात. आचार्यांना येथे अभिप्रेत आहे की एक आग सर्वांना दिसते, ही बाह्य आग आहे, पण जी एक आग मनुष्याला आतल्या आत जाळते ती कुणीही पाहू शकत नाही. पत्नीवर अत्यंत प्रेम आहे, परंतु तिची ताटातूट झाली तर, कुटुंबियांची कोठे मानहानी झाली तर, कर्जाची परतफेड करणे अशक्य झाले तर, दुष्ट राजाची चाकरी करावी लागली तर, गरिबीपासून सुटका नाही झाली तर, दुष्ट लोक एकत्र येऊन सभा करत असतील तर, अशा विवश स्थितीत अगतिक मनुष्य आतल्या आत जळत राहतो. त्याचा तडफडाट कुणीही पाहू शकत नाही. ही अशी न दिसणारी आग आहे.
विनाशाचे कारण. नदीतीरे च वृक्षाः परगेहेषु कामिनी मंत्रिहीनाश्च राजानः शीघ्रं नश्यन्त संशयम. पंधरा. नीतिवचन क्रमात आचार्य चाणक्य उपदेश करतात की वेगवान प्रवाहाच्या नदी किनाऱ्यावर उगवणारे वृक्ष, दुसऱ्याच्या घरात राहणारी स्त्री, मंत्री नसणारा राजा हे सर्व शीघ्रगतीने नष्ट होतात. अर्थ हा आहे की प्रवाह अनिश्चित असल्यामुळे किनाऱ्यावर उगवणारे वृक्ष शीघ्र नष्ट होतात, कारण ती भूमी वृक्षांचे वजन सहन करू शकत नाही आणि त्यांची मुळं उखडू लागतात. या प्रकारे दुसऱ्याच्या घरी गेलेली स्त्रीसुद्धा चारित्र्याच्या दृष्टीने सुरक्षित राहू शकत नाही, तिचे पावित्र्य शंकास्पद होते. या संदर्भात एका नीतितज्ञाने सांगितले आहे की लेखनी पुस्तिका दाराः परहस्ते गता गताः आगता दैवयोगेन नष्टभ्रष्टाच मर्दिता. लेखणी, पेन, पुस्तक आणि स्त्री दुसऱ्याच्या हातात गेली तर ते हरवले असे समजा. जर दैवयोगाने परत वापस आले तर त्यांची दशा नष्ट, भ्रष्ट आणि चोळामोळा चुरगळलेल्या विच्छिन्न स्वरूपात असते. याच पद्धतीने राजाचा शक्तिस्थान मंत्री असतो. मंत्री राजाला सन्मार्ग आचरण्यास व कुमार्ग टाळण्यास प्रवृत्त करतो. तो नसणे राजासाठी घातक असते. यामुळे राजाजवळ मंत्री असणे आवश्यक असते. व्यक्तीचे बळ. बलम विद्याच विप्राणाम राज्ञः सैन्यम बलम तथा बलम वित्तम व वैश्यानाम शूद्राणाम च कनिष्ठता. सोळा. आचार्य चाणक्याचे कथन आहे की विद्यास ब्राह्मणांची शक्ती आहे, राजाची शक्ती सैन्य आहे, वैश्याची शक्ती धन आणि सेवा करणे क्षुद्रांचे बळ आहे. म्हणजेच ज्ञानविद्याच ब्राह्मणांची शक्ती मानली गेली आहे. अध्ययन स्वाध्याय हेच त्याचे कार्यक्षेत्र आहे व त्यातच त्याने प्रावीण्य मिळविले पाहिजे, तरच तो आदरास पात्र होईल. राजाचे बळ त्याची शक्ती असते ती त्याचे सैन्य. त्याच शक्तीच्या बळावर तो राज्याच्या सीमा सुरक्षित ठेवतो. याच तऱ्हेने संपत्ती वैश्यांचे आणि सेवा करणे क्षुद्रांचे बळ आहे, हेच त्यांच्या कार्यक्षेत्राचे वैशिष्ट्य आहे. जगाची रीत. निर्धनम पुरुषम वेश्या प्रजाभग्नम नृपम त्यजेत खगाहा वीतफलम वृक्षम चाभ्यागतो गृहम. सतरा. आचार्य चाणक्य येथे वस्तू मिळाल्यानंतर तिच्या उपयोगाच्या ऱ्हासाचे नियम लागू करून म्हणतात, हा सृष्टीचा नियम आहे की पुरुष निर्धन झाल्यावर वेश्या पुरुषाचा त्याग करते, प्रजा शक्तिहीन राजाचा आणि पक्षी फळहीन वृक्षाचा त्याग करतात. या रीतीने जेवण केल्यानंतर अतिथी घर सोडून जातो. येथे हे अभिप्रेत आहे की वेश्या आपल्या जुन्या ग्राहकाला तो गरिबीत आल्यानंतर सोडून देते. वाईट काळात राजा शक्तिहीन झाला तर त्याची प्रजा त्याचा त्याग करते. वृक्षाची फळे संपल्यानंतर पक्षी त्या वृक्षाचा त्याग करतात. जेवणाच्या अपेक्षेने घरी आलेला अतिथी जेवणानंतर घर सोडून जातो. आपले काम होईपर्यंतच लोक संबंध ठेवतात. हाच सृष्टीचा संकेत येथे आहे की उपयोगानंतर वस्तू निकामी होते.
या संदर्भात आचार्य चाणक्यांनी काही उदाहरणांद्वारे व्यक्तीच्या कर्तव्यपालनावर भर दिला आहे. संपत्तीमुळे वेश्या ज्याला आपला प्रेमी म्हणते, निर्धन झाल्यावर त्याच्याकडे पाठ फिरविते. मानहीन राजाला प्रजा त्यागते आणि वठलेल्या वृक्षाला पक्षी त्यागतात. भोजनानंतर गृहस्थाला आशीर्वाद देऊन घर सोडून जावे हे अतिथीचे कर्तव्य आहे. तेथे मुक्काम करण्याचा त्याने विचारही करू नये. नाहीतर असे होईल की गृहस्थाला संकोच दूर सारून अतिथीला जाण्यास सांगणे भाग पडेल. त्याला हे समजले पाहिजे की भोजन झाल्यावर स्वतःच जाण्याची परवानगी मागण्यात सन्मान आहे आणि हेच योग्य आहे. गृहीत्वा दक्षिणां विप्रास्त्यजन्ति यजमानकं प्राप्ति विद्या गुरुं शिष्य दग्धारण्यं मृगस्तथा. अठरा. आचार्य चाणक्य जगरीतीची चर्चा करताना सांगतात की दक्षिणा घेतल्यानंतर ब्राह्मण यजमानाला सोडून देतात, विद्याप्राप्तीनंतर शिष्य गुरुला सोडून देतात आणि वणवा पेटल्यानंतर पशु वनाचा त्याग करतात. म्हणजेच ब्राह्मण दक्षिणा घेईपर्यंतच यजमानाजवळ राहतो, दक्षिणा मिळाल्यानंतर तो यजमानाला सोडून जातो व दुसरीकडचा विचार करू लागतो. शिष्य शिक्षण होईपर्यंतच गुरुजवळ राहतो, विद्या प्राप्त केल्यानंतर ते गुरुला सोडून जातात व जीवन कार्याचा विचार करीत पुढील योजनांचा कामाला लागतात. हरिण आदी पशु वनात ते हिरवे आहे तोपर्यंतच राहतात. जर वनात आग लागली तर पक्षी तेथे राहण्याची सुट्टी संपली असे समजून अन्यत्र डेरा टाकायचा विचार करून निघून जातात वा उडून जातात. व्यक्ती कोणाच्या तरी आश्रयाला तोपर्यंत राहतो जोपर्यंत त्याला आपले ध्येय पूर्ण होताना दिसते. ध्येय पूर्ण झाल्यानंतर उपयोगिता संपल्याचा नियम लागू पडतो. दुष्कृत्यापासून सावध रहा. दुराचारी च दुर्दृष्टीर दुरावासी च दुर्जनः यमैत्री क्रियते पुंभी नरः शीघ्र विनश्यति. एकोणीस. आचार्य चाणक्य दुष्कृत्याच्या परिणामाप्रती सावध करताना म्हणतात, दुराचारी, दुष्ट स्वभावाचा, विनाकारण दुसऱ्यांची हानी करणारा आणि दुष्ट व्यक्तीबरोबर मैत्री ठेवणारा श्रेष्ठ मनुष्यसुद्धा शीघ्र नष्ट होतो, कारण संगतीचा प्रभाव पडल्याशिवाय राहत नाही. खरबूज पाहून खरबूज रंग बदलतो ही म्हण तर प्रसिद्ध आहे. जर एखादा मनुष्य दुष्ट लोकांसोबत राहत असेल तर त्यांच्या संगतीचा प्रभाव त्या मनुष्यावर नक्की पडेल. दुष्टासोबत राहणारा मनुष्य नक्कीच दुखी होतो. हीच गोष्ट लक्षात घेऊन तुलसीदास सुद्धा म्हणतात, दुर्जन संगन देह विधाता इससे भलो नरक का वासा. म्हणून मनुष्याने कुसंगती टाळावी. मैत्री बरोबरच्यांशी. समाने शोभते प्रीती राज्ञी सेवाच शोभते वाणिज्यम व्यवहारेषु स्त्री दिव्य शोभते गृहे. वीस. आचार्य मैत्री आणि व्यवहारात समपातळीवरच शोभणाऱ्या तत्वाचे प्रतिपादन करताना म्हणतात की समपातळीवरच्या लोकांमध्येच मैत्री शोभते. राजाची केलेली सेवा शोभून दिसते, वैश्यांना व्यापार करणे शोभते, शुभ स्त्री घराची शोभा आहे.
अभिप्रेत हे आहे की मैत्री बरोबरच्यांशीच करावी, सेवा राजाचीच करावी. असं करण्यातच त्या कार्यांची शोभा आहे. वैश्यांची शोभा व्यापार करण्यात आहे. घराची शोभा शुभ लक्षणयुक्त पत्नी आहे. कारण असे म्हणतात की जाही का काम वाही को साजे, और करे तो डंडा बाजे. म्हणजेच ज्याचे काम त्यानेच करावे तर चांगले, नाही तर परिणाम चांगला होत नाही.